ट्वेंटीमधनं रिटायर होत आहे, बाकीच्या वन डेमधनं नाही, टेस्टमध्ये नाही. ही दोन्ही अतिशय उत्तम खेळाडू आहेत आणि ही गोष्ट चांगली आहे की एका विशिष्ट काळाच्या नंतर आपला फॉर्म ऑफ होत असतो, त्याच वेळेला ह्याचा निकाल असाल तर ती वेळ योग्य असते. ज्या दोघांचा तुम्ही उल्लेख केला त्या दोघांचाही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान होतं. भारताची प्रतिष्ठा त्यांनी वाढवली होती. अनेक वर्ष त्यांना संधी मिळाली आणि आता नव्यांना संधी मिळाली आणि म्हणून त्याचा हा जो टी ट्वेंटीचा गेम आहे त्यातनं ते विड्रॉ व्हायचा निर्णय त्यांनी घेतला. माझ्या मते हा योग्य आहे. या मुंबईला फायनल मॅच झालेली होती वन डेची श्रीलंकेच्या विरुद्ध, त्या मॅचमध्ये सचिन तेंडुलकरने निवृत्त व्हायचा निर्णय घेतला, पण ते निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत आहे. हे दोन्ही खेळाडू टी ट्वेंटीमधनं निवृत्त होणार, बाकीच्या खेळातून होणार असं मला वाटत नाही. आणि त्यामुळं या टी ट्वेंटीमध्ये नवीन पिढी एन्करेज करण्याच्यासाठी या दोघांचा निर्णय यथोचित आहे, त्यांचे मी अभिनंदन करतो.
साहेब, महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या तो- तोंडावरती मोठ्या घोषणा केल्या. दोन नंबरचं कर्जबाजारी तामिळनाडूनंतर महाराष्ट्र राज्य झाले आणि घोषणांचा पाऊस.
रोहित शर्माने टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली. शरद पवारांनी मध्ये त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य वेळी निर्णय घेतलेला असं शरद पवार म्हणतात.
अ, शरद पवार हे क्रिकेटच्या अनेक संस्थांचे, असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा अभ्यास त्याबद्दल जास्त आहे. पण एक प्रेक्षक म्हणून मी सातत्यानं या दोन्ही खेळाडूकडे मी पाहत आलो. अ, विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, हे दोन्ही खेळाडू आपल्या देशाचे महान खेळाडू त्या ठिकाणी होऊन गेलेले होते. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आणखीनही त्यांच्या खेळाचा आनंद पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी लुटायला मिळाला, पाहायला मिळावा. आणि म्हणून माझं मत तरी आहे की बा त्याच्यासाठी सगळे त्यांचे चाहते खूप आहेत आणि त्यांच्या या निर्णयामुळे अनेक तरुण, अनेक क्रिकेटप्रेमी नक्की नाराज झाले.
राजकीय निवृत्तीवर काय बोलाल?
ओके. हा?
लोकांनी निवृत्ती घेतली पाहिजे.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजे होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहे त्याची एकदा घोषणा करावी.